हाय हाय, नमस्कार. बघू शकता आपण घेतलं शेवग्याच्या शेंगा, कांदा घेतला, वांग घेतले आणि दोन टमाटर घेतले. बाजूलाच कढीपत्ता आणि लसूण आहे ताटात. तर कढीपत्ता लसूण. तर आपण आज बनवतोय डोसा, मसा म्हणजे मसाले डोसा बनवतोय. त्यासाठी घेतला चटणी बनवायला खोबरे घेतले दोन तीन तुकडे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कुकरमध्ये आपण लावून घेऊया. आता कुकर धुतलेला होता आधी, परत एक पाण्याने धुवून घेते. त्यासोबतच आपण आता कटिंग करून घेऊया. सांबर आणि मसाले डोसा आणि आपले शेंग थोडेसे शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडे दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून खोबऱ्याची चटणी. मला सांबर आणि डोसा खूप आवडतो, पण मी बाहेर नाही खात, कारण मला घरी बनवायलाच आवडतं. तर आपण त्यासाठी आंबट होण्यासाठी आपण चिंच पण घालणार आहेत. तर मी जी चिंच घालते विकत नाही आणत, मी घरची चिंच आहे ती गावा गावावरनं आणते. वर्षात एकदाच घेऊन येते, दोन तीन म्हणजे दोन तीन पिशव्या भरून आणते. तर आपण कांदा पण कट करून घेऊया. कांदा आपल्याला लांब लांब कट करायचा, जसं आपण काळ्या मसाल्याला कांदा भाजतो त्या प्रकारे आपल्याला कटिंग करायची कांद्याची लांब लांब. तर मोठ्या साईजचा कांदा होता म्हणून मी एक घेतला, जर छोटा असेल तर तुम्ही दोन घेऊ शकता. तसेच मी टमाटर छोटे होते म्हणून दोन घेतले. आणि असे बा फोडे करून घ्यायच्या कांद्याच्या, बारीक नाही कट करायचं. तर आपण आता कुकरला टाकून घेऊया. सोबतच एक मोठं वांगं घेतलं आहे, छोटं नाही आहे, त्याचं देठ काढून टाकूया. आणि आपल्याला त्या वांग्याचे बारीक फोडे नाही करायच्या, एका वांग्याच्या चार आणि चार आठ फोडे करायच्या, अशा आठ फोडे करायच्या, बारीक नाही करायचे जास्त. तर वांगं पण आपण कुकरमध्ये घालून घेऊया. सोबतच मी घेतले शेवग्याची शेंग, खूप ताजे आहे आणि फ्रेश पण आहे मस्त. तर चला म्हणलं आज सांबर खायचं मन झालं तर तर मी आज म्हटलं सांबर बनवूया. तर मी मसाला आधीच बनवून घेतला, कारण मसाला थंड व्हायला टाईम लागतो. तर डोशाचा मसाला आधीच बनवून घेतला.
तर आपल्या शेंगा पण टा शिलून झाल्या आहे. शेंगा शिलूनच टाकायच्या, डायरेक्ट तुम्ही शिलट्या सगट जर टाकल्या तर त्या फुटतात आणि वेगळ्या होतात. तर आपण जे शिलून टाकतो ना तर शिजतं व्यवस्थित आणि फुटत नाही त्या शेंगा. फुटल्यानंतर काय ना सांबारमध्ये मिक्स होऊन जातं आणि खायला मजा नाही येत. कधी पण शेंगे वरचे सालटी काढूनच टाकायचे शेंगाचे. आपण मोठे साईजची शेंग घेतलेली होती. वांग पण फ्रेश आणि शेंगा पण फ्रेश होता. आणि आपल्याला जास्त भाज्या नाही टाकायच्या सांबारमध्ये. वांग, शेवग्याची शेंग, कांदा, टमाटर आणि चिंच बास एवढंच टाकायचं. आणि मुगाची डाळ ए सॉरी लाल मसूरची डाळ आणि तुरीची डाळ या दोन्ही मिक्स करून टाकायच्या. आणि एक एक दोन दोन मुठच टाकायची, जास्त नाही टाकायची, घट्ट नाही बनवायचं आपल्याला. मीडियम आपण स्टॉलला खातो या प्रकारेच पातळ राहणार. आणि आपण इथं बघू शकता चार पाच खोबऱ्याचे तुकडे घेतले आणि हिरवी मिरची भरपूर घेतली, पण ती तिखट नाही. आणि सोबतच आपण घेतली कोथिंबीर आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहेत. तर आपण आता छोटा कुकर घेतला दोन लिटरचा. तर आपण आता गॅसवर ठेवून घेऊया. बघू शकता मसूरची डाळ थोडी घेतली, जास्त नाही बघू शकता. तसेच आपण तुरीची डाळ पण घेणार आहे. तुरीची डाळ त्याच्यापेक्षा पण कमी घेतली. चार पाच लोक खाते एवढं सांबार झालं पाहिजे आणि त्या हिशोबाने डाळ टाकायची. आणि तो जर तुमच्याकडं रात्रीची डाळ उरलेली असेल तर तुम्ही पण या सांबारमध्ये मिक्स करू शकता. भाजी बॉ बॉईल करून घ्यायची हळद मीठ टाकून, जास्त नाही बॉईल करायची. आणि हे आपण बनवलेलं घरी बनवलं मी, हे आहे उडदाचं उडीद आणि तांदळाचं पीठ. तर मी भिजायला टाकलेलं, चांगलं फुललं ते. त्यासोबतच आपण आता खोबऱ्याची चटणी वाटून झाली आपले मिक्सरला, तर आपण आता त्याला तडका देऊन घेऊया चटणीला. तसंच बाजूला अजून शिट्टी नाही झाली कुकरची, तर आपण चटणी बनवून घेतोय. तर नारळाची चटणी खूप छान लागते सांबर सांबर आणि डोसा, हे साधा डोसा किंवा मसाले डोसा असेल तर, किंवा इडली सांबर. तर इडली तर भांडं ना भांडं तर आहे माझ्याकडं, पण मी इडली नाही आवडत मला, मी डोसाच बनवते. तर आपण राई टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकून घेतलं.
बाहेर जर स्टॉलला खायला गेलं डोसा किंवा इडली किंवा मेंदूवडा, तर एवढं काय खास नसतं ते. मला तर बिलकुल नाही आवडत. त्याच्यामुळं मला खाय मला जर वाटलं कधी खायचं तर मी घरीच बनवते मेंदूवडा, इडली, सांबर, डोसा. तसंच आपण घेतल्या चार पाच इर लाल मिरची घेतली अख्खीवाली तडक्यासाठी आणि थोडासा कढीपत्ता होता तो पण आपण तडक्याला टाकला. आणि तुमच्याकडं जर मुगाची डाळ असेल तर मुगाची डाळ पण तुम्ही तडक्याला टाकू शकता, छान लागते. तर मी इथं पाच सहा मिरच्या टाकल्या कारण मला तिखा आवडतं. आपला तडका पण चांगला. तर आपण याच्यामध्ये थोडे शेंगदाणे घेतलेत. तुमच्याकडं जर डाळ असेल साधे आपण खातो ती चना डाळ, ती पण तुम्ही घालू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेंगदाणे थोडे त्याच्यात टाकू शकता, कारण शेंगदाण्याने पण टेस्ट चांगली येते. आणि खोबरं जा थोडं चार पाच तुकडे ठेवायचे, जास्त जास्त नाही घ्यायचं. तसंच आपण दुसरा घाणा पण वाटून घेऊया. थोडी चटणी मी जास्त बनवते कारण सकाळच्या नाश्त्याला पण पाहिजे नव्हती. चटणी आपली खराब नाही होत, जरी उद्यापर्यंत राहिले म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत जर राहिली खराब नाही होत. तसंच आपण आता दुसरा घाणा पण आपण काढून घेतला, बघू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं, आपल्याला घट्ट बनवायची आहे, जास्त पातळ नको आहे चटणी. बघू शकता असं मस्त तडका बसला. आपली चटणी पण बनवून रेडी झाली. सोबतच आता आपण बाजूला कुकर ठेवला, त्याची पण शिट्टी झाली. आपण गॅस स्लो करू, कुकरचा गॅस काढून घेऊया. म्हणजे अजून एक शिट्टी झाली. जास्त शिजवायचे नाही, दोन किंवा तीन शिट्ट्यात बस होतं. बघा चटणी मस्त झाली, कलर पण आला छान चटणीला. तसंच आपण हा माझा नॉनस्टिकचा तवा नाही आहे, नॉनस्टिकवर बनवतात कोणी बरेच जण डोसा, तर माझा हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, ॲल्युमिनियमचाच वापरते मी. नॉनस्टिकचा आहे पण तो नाही वापरत मी.
तो ॲल्युमिनियमच्या तव्यावर तुमच्या घरी जर असेल ॲल्युमिनियमचा तवा तर तुम्ही पण त्याच्यावर बनवून ट्राय करू शकता. कारण बरेच जण म्हणताय का नॉनस्टिकच्या तव्यावरच चांगलं बनतो डोसा, असं काय नाही आहे. तुम्हाला जर बनवायचा तर तुम्ही ॲल्युमिनियमच्या तव्यावर पण बनवू शकता. तर मी मसाला आधीच बनवलेला होता, तर आपण मसाला टाकून घेऊया डोस्यावर. डोसा असा मस्त कुरकुरीत झाला बघू शकता. म्हणजे त्याला जास्त काही मेहनत करायची गरज नाही, तेल लावायची गरज नाही तव्याला. ते आपोआप थोडंसं त्याला आपलं व्यवस्थित जर काढला तर भरपूर तुटत नाही, व्यवस्थित निघतो बघू शकता. आणि कुरकुरीत झाला असा मस्त. आपल्या एकदम साध्या तव्यावर बनवला आहे, नॉनस्टिकचा तवा नाही, साध्या तव्यावर बनवला आहे. आपण त्याला तेल लावलं नाही, तूप लावलं नाही, फक्त एवढंच एका गरम व्यवस्थित करून घ्यायचा, थंडा नसला पाहिजे. थंडा जर असेल तर मग तुमचा डोसा नक्कीच चिपकणार तव्याला. त्यामुळं तुम्ही पहिले तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, पाण्याच्या शितोडे मारून बघायचे तवा गरम झाला की नाही. तर बघा मस्त असा. तुम्हाला पण खायचं कधी मन झालं तर नक्की ट्राय करा, घरी डोसा बनवून खा, कारण बाहेरचं चांगलं नसतं शरीरासाठी. आणि मला तर नाही बाहेरचं खाल्लं तर ॲसिडिटी होती मला. तसंच आपण कढईची चटणी बनवलेली डोशाचा मसाला ते त्याच्यामध्येच आपण तडका घेऊन देऊन घेऊया सांबारला. आणि स्टार्टिंगला स्लो ठेवायचा, जोवर आपण डोसा पसरत नाही त्याच्यावर तव्यावर व्यवस्थित. आणि सोबतच घेतली घरची चिंच आहे बघू शकता. घरची म्हणजे मी गावाकडनं आणते, म्हणजे कमीत कमी मी आणते दहा बारा किलो तरी असते माझी चिंच. तर येऊ दोन एक एक वर्ष तरी मला आरामशीर जाते. तर आपण अशी बारीक हाताने मॅश करून घेऊया. हे दुकानातले चिंच जे आणतो ना आपण, खूप घाण असते, म्हणजे त्याच्यावर माती धूळ खूपच असते. तर मी नाही आणत, मी गावाकडनं सासरा सासरे आहेत माझ्या, ते मला पाठवून देतात, स्वतःच तोडून आणत्या आणि पॅकिंग करून मला पाठवून देतात. तर मी सांबारसाठी चट चटणी बनवा बनवण्यासाठी यूज करते. क कोणी कोणी त्याची चिंचाची कढी पण बनवतो. तसंच आपण कुकरचा गॅस काढून घेऊया.
थोडासा स्टार्टिंगला चिपकतो जर वल्ला असेल तर. आता थोडा अजून झाला नाही आहे बरोबर. आपण मसाला टाकून घेतला आहे डोशावर. बघू शकता व्यवस्थित मस्त असं कुरकुरीत झाला आहे डोसा. तव्याला तेल लावायचंच नाही बिलकुल. असं गोल मस्त करून घ्यायचा. त्याच्यावर झाकण ठेवायची पण गरज नाही. आणि आपलं पीठ पण खूप छान फुगलं होतं. त्याच्यात आपण काय सोडा वगैरे नाही घातला. सकाळी मिक्सरला बारीक केलं आणि नंतर पूर्ण ठेवलं मी पाच वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत, म्हणजे कमीत कमी चार पाच सहा घंटे तरी मी ठेवलं ते. तर चांगलं असं फुगलं होतं मस्त. त्याच्यामुळं डोसे व्यवस्थित होतात. पण जर पीठ तुमचं भिजलं नाही चांगलं आणि आंबट नाही झालं, थोडंसं आंबटपणा जर नाही आला तर ते पिठाचा डोसा येणारच नाही तुमचा. तसंच आपण घेतला आहे सांबर मसाले घेतले. माझ्याकडे ॲक्च्युली दोन होते पॅकेट. हा जुना पाकेट होता तर मी बघत होते सांबरचा आहे की नाही, तर सांबरचाच मसाला होता. दुसरा पण सांबरचा एका एका पॅकेटमध्ये दोन सांबरचे मसाले मी टाकून ठेवलेले होते. आपल्याला तडक्याला हे बिलकुल टाकायचे नाही मसाले, कारण तेलात जर टाकले तुम्ही मसाले तर तेलामुळं जळून जातं मसाले, टेस्ट लागत नाही, ते वेगळीच टेस्ट लागते. तर कधी पण तुम्हाला जर सांबार बनवायचं तर तुम्ही डायरेक्ट ती भाजी जी बॉईल करेल असते, डाळ आणि भाजी मिक्स बॉईल करेल असते, मी मिक्स करते आणि जास्त शिट्टी नाही लावत, मिडियममध्येच लावते. दोन शिट्टी किंवा तीन शिट्टीमध्येच आपलं सांबार होतं आणि व्यवस्थित शिजतं शेंगासुद्धा. तर आपल्याला चिंचेचं पाणी टाकून घ्यायचं आहे.
असे पिळून घ्यायचे व्यवस्थित. सांबार आंबट नसलं तर टेस्ट पण नाही लागत, उगाचच असं वाटतं का तिखट डाळ खातो असं वाटलं नाही पाहिजे. सांबार सारखं सांबार लागलं पाहिजे. सोबतच आपण सांबार मसाला पण टाकून घेऊया वरून, कारण तडक्याला तुम्हाला टाकायचं नाही, तडक्याला तुम्हाला फक्त जिरं राई टाकायची, राई पण राई टाकायची फक्त, जिरं पण नाही टाकायचं. सोबतच आपण थोडं एक चम्मच मिरची पावडर टाकून घेतोय काश्मीरी. डोसा तो थोडा झाला आहे, ब्राऊन झाला. जेव्हा ब्राऊन व्हायला लागतो ना तर ट्राय करायचं का पलटी मारायचं, तर पलटी तर नाही मारायची, पण असं कुरकुरीत होतो जास्त. थोडासा साईडनं चिपकतो, नंतर मग नाही चिपकत, कारण मी तेलाचं बिलकुल हात नाही लावत तव्याला. थोडं पाणी घालून घेऊया, कढईत राई टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकायचं, कारण मी कधी कधी टाकते, सांबारला टाकते फक्त, चटणीला नाही टाकत. आणि थोडा लसूण टाकून घेतला, अर्धा चम्मच हळद टाकून घेतली, थोडीशी एकदम मिरची पावडर कलर यायसाठी, तेलात जर टाकले तर व्यवस्थित कलर येतो. सोबतच आपण एक दोन चम्मच टाकून घेऊ, हलवून घेऊया. मग नंतर पूर्ण डाळ सोडून घ्यायची, सांबार सोडून घ्यायचे ते असं व्यवस्थित हलवून घ्यायचे. सगळं नाही टाकायचं, नाहीतर मग शेंगा तुटल्या जात्या. व्यवस्थित हळू टाकायचं. बघू शकता शेंगा बिलकुल तुटल्या नाही. काय कायचं काय होतं ना, ते वेगळं वेगळं बॉईल करत्या, कारण त्यांचं म्हणणं असं आहे का शेंगा जास्त शिजवल्यामुळं तुटून जातात. चला तर बघा आपलं नाश्ता तयार आहे. सोबतच घेतली चटणी, घेतलं सांबार घेतलं, डोसे घेतले दोन, चटणी सांबार. चला तर मित्रांनो, या नाश्ता करायला तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा. टाटा बाय बाय. मस्त का स्वस्त राहा.